करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
तहसील कार्यालयातील नको ते उद्योग खपवून घेणार नाही असा इशारा आमदार निलेश राणेंनी दिलाय. देवबाग येथील एकशे अठ्ठावन्न कोटीच्या बंधाऱ्याच्या भूमिपूजन प्रसंगी आमदार निलेश राणे बोलत होते.
जेव्हा अजितदादा पवारांनी एकशे अठ्ठावन्न करोड रुपये जाहीर केले ना बजेटमध्ये, मला एवढं समाधान वाटलं मी तुम्हाला सांगू शकत नाही. कारण का देशाचा कुठलाही बजेट असू दे, राज्याचा कुठलाही बजेट असू दे, मी पहिला माझा सिंधुदुर्ग शोधतो. जेव्हा आमदार पण नव्हतो ना, जेव्हा आमदार पण नव्हतो तेव्हाही मी बजेटचा अभ्यास करायचो आणि तेव्हा मी सिंधुदुर्ग शोधायचो. ही लढाई आमची नाहीये साहेब. हे जे संघर्ष आहे, हा जो हा जो आटाटोप आहे ना, आमच्यासाठी नाहीये. ह्या मतदारसंघाला दहा वर्ष काही मिळालं नाही, दहा वर्ष रिकामा राहिला मतदारसंघ. कोणाला तरी स्वभावाने कोणतरी बरं वाटत होता म्हणून हा दहा वर्ष भिजत राहिला मतदारसंघ, मिळालं काहीच नाही या मतदारसंघाला, म्हणून भांडावं लागतं. आणि योगायोगाने आज नितेश राणे इकडे पालकमंत्री झाले, देवाची कृपा आहे. खासदार झाले राणे साहेब, देवाची कृपा आहे. आणि हे खातं आमच्याकडे आलं, ही पण देवाची कृपा आहे. खरं सांगतो तुम्हाला, नाही तर कठीण होतं हे सगळं. दहा वर्षाचा बॅकलॉग जर मी पत्रकारांना कधी सांगायला गेलो, कधी पत्रकार बसले, जर त्यांना इंटरेस्ट असेल तर कधी बसा, तुम्हाला दहा वर्षाचा बॅकलॉग दाखवतो कुडाळ मालवणचा, तुम्हाला कळेल आपण कुठे आहे. बाजूला कणकवली मतदारसंघ कुठे आहे, एका बाजूला सावंतवाडी मतदारसंघ, कुठल्या कुठे निघून गेले हे दोन मतदारसंघ. एकदा पत्रकारांनो तुम्ही बसा, तुम्हाला कळू द्या. प्रशासनालाही मी सांगतो, मालवणच्या तहसील कार्यालयही सांगतो, नको ते उद्योग करू नका. आमदार बदलला इकडे आता. आणि मा-, मला परत परत बोलायची सवय नाही. मी आजपर्यंत त्या तहसील कार्यालयाचे आमदार झाल्यापासून पायरी चढलो नाही, पायरी चढायला लावू नका. नको ते उद्योग माझ्या मतदारसंघात चालू देणार नाही. तो काय बोलत नाही म्हणजे काही करत राहणार का तुम्ही? सहन करायची पण एक मर्यादा असते, म्हणून मी विनंती करतोय. आज दिवस चांगला आहे, सगळंच काय आज व्यासपीठावरून बोलणार नाही, पण मी तुम्हाला आज गावासमोर एक विनंती करायला इकडे आलोय, ज्याचा उल्लेख झाला नितेश राणेंच्या मतदार आपल्या नितेश राणेंच्या विभागामध्ये या वि-, अ, ब-, आपल्या खात्यामध्ये आपल्याला सांगायला आनंद होतो. म्हणजे दांडी, आपला तो सगळा परिसर, पुरी किनारपट्टी, जवळपास माझी जेव्हा मीटिंग त्यांच्या विभागाच्या अधिकाऱ्यांशी झाली तेव्हा त्यांनी त्या अधिकाऱ्यांना त्यांच्या सांगून ठेवलं, निलेश राणे बोलेल तसं त्यांच्या मतदारसंघामध्ये तुम्ही द्या. आणि त्या मीटिंगमध्ये आणि त्या मीटिंगमध्ये असं ठरलं त्या मीटिंगमध्ये असं ठरलं की नितेश राणेंनी आम्हाला सांगितलंय तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला दिलं पाहिजे आणि म्हणून त्याच अधिकाऱ्यांनी बसून हा आपला रस्ता जो चाललाय आणि मागून जो काय रस्ता एक आपण रस्ता काढतोय खाडीला लागून तो डायरेक्ट आपला कुठला तो देवलीला वगैरे लागणार, बरोबर आहे ना? देव हा देवली हा देवली पुडा पुलाकडे लागणार. म्हणजे हा जो ट्रॅफिकचा विषय आहे, म्हणजे आलेली बस आलेली गाडी परत युटर्न घेता कामा नये, ती आली ती तशी बाहेर पडली आणि इकडे पार्किंगची व्यवस्था पण त्याच दर्जाची होणार. म्हणून कोणालाही कसली अडचण न होता बंधाऱ्याची कामं तर होतीलच, इथे ब्युटिफिकेशनची कामं होतील, वॉटर स्पोर्ट्सवाल्यांना जे पाहिजे ते मिळेल. पण लक्षात ठेवा, ज्याचा उल्लेख आता दत्ता सामंत साहेबांनी केला, जेव्हा निवडणुका येतात तेव्हा आम्हाला परत परत हे सांगायची गरज पडत नाही, पडणार नाही, असं काहीतरी करून दाखवा या पुढच्या निवडणुकीमध्ये.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.